हिंगोलीच्या बळसोंड भागात मेंढपाळांच्या मेंढ्या मुक्कामी असताना चोरट्यांनी मेंढ्यांची चोरी केली आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास मेंढपाळ गुजरात येथील शंकर रबारी हे आपल्या परिवारासह बन बनसोंड अकोला बायपास परिसरात मुक्कामी असताना अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी येऊन कळपातील मेंढ्या चोरून नेल्या. कळपातील मेंढ्या ओरडत असल्याने मेंढपाळांना जाग आली. यावर कोणीतरी अज्ञात व्यक्ती आपल्या मेंढ्या नेत असल्याचं बघून शंकर रबारी व इतरांनी चोरट्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र अंधाराचा फायदा घेऊन चोरटे मेंढ्या घेऊन पसार झाले. यात मेंढपाळांचा तब्बल दीड लाख रुपयांचा नुकसान झालंय. शंकर रबारी यांनी धनगर युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांच्या मदतीने ग्रामीण पोलीस स्टेशन गाठून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय रामोड रामोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येतोय.
जय मल्हार. अ, मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. पंचवीस तारखेला आमचे काही मेंढपाळ बांधव हिंगोली परिसरामध्ये मेंढ्या चारत असताना अ, खटकाळी आपलं अकोला बायपासमध्ये रामाकृष्ण एम्पायरमध्ये ते हल्ली मुक्कामासाठी तीन चार दिवस त्या ठिकाणी थांबले होते. पण त्या परिसरातीलच काही गावगुंडांनी आमच्या या मेंढपाळ बांधवावर हल्ला करून सव्वीस तारखेला मध्यरात्री अ, त्यांच्या जाळ्यामध्ये घुसून त्यांच्या अ, नऊ ते दहा मेंढ्या त्या गावगुंडांनी लंपास केलेल्या आहेत. किमान एका मेंढीची किंमत दहा ते पंधरा हजार रुपये आहे. तर अशा दहा मेंढ्या आमच्या त्या मेंढपाळांच्या म्हणजे दीड लाख रुपये आमच्या मेंढपाळ बांधवांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि ही गोष्ट मला कळताच मी तातडीनं शहरी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अ, फिर्यादी विरुद्ध त्या ठिकाणी अ, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आणि पोलीस प्रशासनाला मला एकच कळकळीची विनंती करायची की हा धनगर समाज भटकेविमुक्त जातीमध्ये रात्रंदिवस मुसाफरी करतो, आपला संसाराचा गाडा या ठिकाणी रानोमाळी घेऊन फिरतो आणि पोलीस प्रशासनानं तातडीनं माझ्या मेंढपाळांना मदत करावी आणि जो काही माझ्या मेंढपाळांचा माल गेलेला आहे, मेंढ्या गेलेल्या आहेत, त्या मेंढ्या अ, परत मिळाव्या. अन्यथा आम्ही महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळांच्या माध्यमातून आपल्या पोलीस स्टेशन समोर या ठिकाणी आमरण उपोषण करू आणि जे काय आमच्या मेंढ्या आहेत त्या मेंढ्या सुद्धा आम्ही त्या पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी उपोषण स्थळी जमा करू.
चरण भाई है और रात को दो से तीन बजे चोर आए थे, तीन से चार जन, और हमारे जाली के अंदर गए और पहले धक्का मुक्की किया उन लोगों ने, कुत्ता हमारा उठ गया था, जब भी धक्का मुक्की किया और हमारे से दस से बारह महीने दस समझो करीबन दस महीने गए हमारे। तो रात को तीन से चार बजे आए थे और सुबह होते ही हमारे को उनके घर मकान के पास हम जा रहे थे मेंढी चराने को, जब भी हमारे को देख लिया तो मारा मारा मारी करने लगे वो और हमारे को भाई बड़े भाई को जुकाम किया, पाँव में लकड़ियाँ मारी और दवाखाने को जाना पड़ा उनको।
वहाँ छः दिन रुके थे हम और तीन चार दिन से लगातार रात को आ रहे थे वो।